नमस्कार आज आपण जातो आहे साखरमचीमध्ये मित्र हो बऱ्याच दिवसांनी वाटलं की आपण जुन्या आठवणी उजाळा द्यावा म्हणून आज खास करून पाऊस थोडासा उघडा होता म्हणलं साखरमची या ठिकाणी जावं आपण पाहताय मी आता साखरमची या ठिकाणी काळ आंब्याच्या धुरीत पोचतो आहे हा जो शीण पाहताय तुम्ही हा काळांब्याच्या धोरीतला शीन आहे तर ही व्हिडिओ बनवायचं कारण तेवढं की आपण गेले दहा वीस वर्ष झालं या ठिकाणाहून आपली जन्मभूमी सोडून गेलो आहे तर नेहमी सातत्यानं एक आठवणी याची साखरमाज्याची मग ते अनेक आंबा असतील अनेक उंबर असेल झाडं असतील दगडी असतील आवळा असतील काही झुऱ्या असतील खेकडांची जागा खळ्याची जागा तर मनाला वाटलं की जावं आणि आपण काहीतरी एक जुन्या आठवणना उजाळा द्यावा म्हणून मी आता सध्या काळांब्याच्या झुरीत या ठिकाणी प्रवेश करते प्रथम तर मी तवलीच्या वाटेने आलो आणि रायकं गेलो ना आता रायकून परत येताना माझ्या एक डोक्यात कल्पना आली आप की आपण आपल्या नातेवाईकांना पाहुण्यांना काहीतरी एक भेट द्यावी म्हणून हा व्हिडिओ बनवतोय काळजीपूर्वक शेवटपर्यंत पहा जर आपल्याला साखरमाची बदल असता असेल तर हा काळ आंबा काळांब्याच्या धुरीतला चांगलंच ठाऊके बरीचशी जागा घेऊन गेली याच ठिकाणी काही घरं याच ठिकाणी पाणी भरायला पावसाची याची हीच ती जागा मित्र आता पोचले आपण ही जी आपण म्हणायचो हरियांची फणस जी शेमडी फणस म्हणायचो ती ही फणस कोणीतरी फणसं तोडून अस्तव्यस्त टाकली भरपूर फणसं आलेत काही लोकांनी चोरून पण नेलेत तर ही शेमडी फणस ही जी जागा पाहते समोरची ही शिवराम हरी परशुराम हरी यांची खळ्याची जागे ही हे पहा इथं त्यांचा खळा होता आपल्याला चांगला आठवत असेल आत्ता पोचतोय आपण शिवराम हरियंदे आणि परशुराम हरियंदे यांचं जे घर होतं पहिलं अक्षरशः जंगलांनी वेडून काढले पावसामध्ये ते पडूनही गेलेले हे पा हे घर परंतु भिंती अजूनही चांगल्या दिसते काही छप्परही अजून चांगलं आहे कारण जुनी कामं खूप चांगली असायची आपण वया पुढं आता पण आता जातो आहे पांढरुण कावजी यांनी एं यांच्या घराकडे खूपच जंगल याच ठिकाणी माजलेले ते पहा हे पांड्यादाचं घर अरुण सावलेराम तानाजी यांचं हे घर वरच्या बाजूला पाहायचं आपण त्यांचा काजू आंबा होता वरती ही, ही जी फणस होती ही शिडी पण त्यांचीच वाटते आणि ही शांताराम यंदेच्या घरामागची मोठी फणस हिला आता सध्या एकच फणस दिसते खूप मोठ्याली फणस असायची त्या काळामध्ये आणि ही पा ही वाटेवरती फणस हिच्या खोड्यापासून तर शेंद्यापर्यंत फणस यायची आजकाल हिच्यावरती फणस दिसत नाही पा ही फणस आता आपण जातो आहे शांताराम यंदे चंदर यंदे म्हणजे कावजाबाचं घर तर कावजाबाचं घर सपाट झालेलं आहे कारण ह्या घराला भिंती नव्हत्या ज्या भिंती होत्या त्या सागाच्या फळींच्या होत्या तर त्या काही कुजून याच ठिकाणी हे घर अतिशय भुईसपाट झालेले दिसते वरती कौलांचं छप्पर आहे अजून एक क्लोज जाऊन दाखवतो मी बघा हे कौल आहेत वरती आणि घर अशा प्रकारे पडलेले एकदम भुईसपाट आता आपण जातो आहे कावजेबाचा जो आंबा किंवा जे फणस वाटवत होती त्यांच्या पाडव्याच्या खालचे कारण ह्या वरच्या बाजूला पाहिलं तर त्यांची इथं पडाळ होती लाकडं पडलीत घराच्या समोराची एक पडाळ होती आणि त्यांच्यामध्ये फणस सुंदर फणस असायची वाटेवरती असायची आणि खूप काही फणस लागलेली असायची आजही तुम्हाला फणस दिसते साखरमानची म्हणजे आंब्यांचं आणि फणसांचं माहेर घर मानलं जातं पहा अजूनही खूप आहेत लोकं खूप नेत आहेत हे उंचवरून कारण इथं कोणी मालक नाही खाऊ द्या त्यांना आनंद लुटू द्या आणि जंगलाचं रक्षण करू द्या हा सगळ्यांच्या आवडीचा पायर म्हणजे पूर्वी आमचं घर होतं नारायण मारुती असोले यांचं त्यानंतर मारुती हिंदी इथं राहायला आला त्यांच्या दारापुढचा हा पायर त्यांच्या घराचं पण काय अस्तित्व राहिलं नाही कारण कॅमलाची घरं होती त्यांची ती सपाट होऊन कुजून पण गेलेली आहेत बऱ्याच दिवसापूर्वी पडलेली आहेत तर हा त्यांच्या दारापुढचा मोठा पायर आणि इकडं खाली गेलं तर आपण वांगणाकडं किंवा घोसाळ्याकडे जायचं असेल तर इथून खाली अशी ती एक वाट असायची सगळ्यांना माहिती आहे इथं खालच्या बाजूला मुरुम खांड असायची इथून आपण मुरुम बवायचो अजूनही त्याचे काही अंशेष आहेत खड्डे खुड्डे आहेत तर इथं मुरुण खांड आणि सगळी साखरमाची लोकं ह्या जागेवरून मुरून बोवायचे आत्ता आपण एंट्री करतोय ती म्हणजे जांभळ्याचा खासार तिथं आपली होळी पण पेटायची आमचं क्रिकेटचं ग्राउंड पण असायचं लहानपणीचं खूप मोठं खासार हे माझ्या मामांचं होतं आणि मंडळी सगळ्यात दुःखद गोष्ट म्हणजे इथं लावणी आंबा असायचा खूप मोठा आंबा होता तीन वेगवेगळे आंबे वे होते पण तो आंबा वादळाने पडलेला आहे तो नामेशेच झालेला आहे या ठिकाणी दिसत नाही आपल्याला पहा या ठिकाणी त्याचे अंशेष लावणे आंब्याचे काही दिसतील आपल्याला बघा ज्या खांद्या पडलेल्या आहेत ना ह्या लावणे आंब्याच्याच दिसतात तुम्हाला तर लावणे आंबा आता इथून पुढं तुम्हाला पाहायला भेटणार आहे त्याच्या फक्त काही अंशेष याच ठिकाणी पाहायला भेटतील आत्ता आपण जाणार आहोत जे की शंकर हे फॅमिली म्हणजेच नामदेव येंदी विठ्ठल सोपान सोपानेंदी एकनाथ येंदे हे चौघे भाऊ ज्या ठिकाणी राहायचं ते हे घर पहा कारण खूप मोठा परिवार आहे त्यांचा धोंडाबाई गणगोत असेल तर हे त्यांचं हे अजूनही शाबूत आहे कारण ते स्वतः कारागीर होते स्वतः मिस्त्री होते अनेक घरं अनेक लोकांची घरं अनेक भागात घरं बांधली त्यांचंसुद्धा घर बांधलं भिंत अजून केसभरसुद्धा ढकलली नाही छतसुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला दिसते पहा अजूनही माणूसला जर वरती कागद वगैरे टाकला तर अजूनही काही माणसं ह्याच्यात राहू शकतात अशा पद्धतीचं हे घर या ठिकाणी सगळ्यांना विनंती आहे की मी जो व्हिडिओ बनवला आहे तो खास आपले नातेवाईक गणगुत येंदे परिवार सगळ्यांना एक उजाला देण्यासाठी पाठवलेला आहे यात चुकून एखादी जर राहिला असेल किंवा काही झालं असेल तर ह्याच ठिकाणी आम्ही फॅमिली खाली धापड पाडायला निघालो आहे तर या ठिकाणी काही मंडळी आहे आमची माझी मंडळी पण आहे असोले आणि ती सध्या बघा हे आंबं त्यांनी शोधून आणलेत खायला आणि इथं असोले तंबाखू आणि शाहूबाई या ठिकाणी बघा फनस खाते या ठिकाणी पळाले लाजले ती लाजायचं काही कारण नाही या ठिकाणी पहा ही आहे त्यांनी शोधून कुठून तरी आणले हे बघा फनस एकटी ना तेवढं खाला हे बघा हे बघून असते तर सर्वांना धन्यवाद ही बदे आंब्याची जुरी वर समोर दिसते ही आणि ही इकडे दिसते ही काद आंब्याची जुरी आत्ता ज्या ठिकाणी उभे आहेत हे म्हणजे आंब्याचं खासर सर्वांना धन्यवाद नमस्कार भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये